वर्धा वाहतूक पोलीस शाखेच्या पथक संध्याकाळी 5 वाजता मोटार वाहन कायदा अन्वये सेलू, सेवाग्राम, पवनार या भागात पेट्रोलिंग करीत असताना त्यांना पवनार येथील पुलावर एक मोटरसायकल चालक गाडी स्लिप झाल्याने पडला असल्याचे दिसून आले. पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील, हवालदार विलास पाटील व चालक स्वप्नील तंबाखे यांनी रोडवर पडलेल्या जखमी व्यक्तीस उचलून बाजूला केले व तत्काळ अँब्युलन्स सेवा उपलब्ध करून सदर जखमी व्यक्तीस सेवाग्राम दवाखान्यात दाखल केले. चौकशी केल्यानंतर जखमी व्यक्ती सुरगाव येथील राजेंद्र कुबळे वय 50 वर्ष हे आपल्या मोटरसायकल क्रमांक MH 27 BS 1502 या मोटारसायकलने आपल्या सुरगाव गावावरून वर्धा येथे जात होते. दरम्यान त्यांची बाईक पवनार पुलावर स्लिप झाली. पोलिसांनी त्वरित मदत केल्याने जखमींचा रक्तस्राव कमी झाला व त्यांचे प्राण वाचवले. वाहतूक पोलिसांनी केलेल्या सहकार्यामुळे जखमी व्यक्तीच्या भावाने वाहतूक पोलिसांचे खूप खूप आभार मानले. याप्रसंगी वाहतूक पोलिसांनी जनतेस आपली मोटरसायकल वाहने हळूवारपणे चालवावे, हेल्मेटचा वापर करावा असे आवाहन केले. Maharashtra Live News पत्रकार प्रमोद सोनकुसरे, तालुका प्रतिनिधी, वर्धा.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल.